आम्ही जे अफोर्ड करू शकतो ते पण जर महाग झालं तर मग आम्ही कसं राहायचं ना मुंबईत?
काय आम्ही अपेक्षा खूप ठेवून त्यांना जिंकून दिलेला, आता ते काय पूर्ण होत आहे ते बघा ना तुम्ही.
पगार तुम्ही तेवढाच ठेवलाय पण खर्च जास्त होतो ना.
आमचा तोंड या साईड, रिक्षावाल्यांची पण दादागिरी तिथेच आहे, जवळची भाडी घेत नाही ते, ते तोंड त्याचा तिथे पण त्यांचं चालू आहे, ते मीटर वेगळं आहे, त्यांची पण दादागिरी खूप आहे.
मुंबईकरांचा रिक्षा आणि टॅक्सीचा प्रवास आता महाग होणार आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी घोषणा केल्याप्रमाणे नवे दर हे एक फेब्रुवारीपासून लागू होतील. यामध्ये रिक्षाचं जे भाडं आहे ते सव्वीस रुपये तर टॅक्सीचं भाडं हे एकतीस रुपयांपर्यंत जाण्याची शक्यता आहे. त्यामुळेच आता ह्या भाडेवाढीवर नेमकं मुंबईकरांचं काय म्हणणं आहे, मुंबईकरांच्या नेमक्या काय प्रतिक्रिया आहेत, हेच आपण या व्हिडिओमधनं जाणून घेऊया.
मला हेच म्हणायचं आहे की पब्लिक ट्रान्सपोर्ट आता बिंग अ मुंबईकर public transport हेच आम्ही अफोर्ड करू शकतो. मग त्या ते ती अफोर्डेबिलिटी आमच्या म्हणजे आम्ही जे अफोर्ड करू शकतो ते पण जर महाग झालं तर मग आम्ही कसं राहायचं ना मुंबईत?
अपेक्षा काय, आम्ही अपेक्षा खूप ठेवून त्यांना जिंकून दिलेला, आता ते काय पूर्ण होत आहे ते बघा ना तुम्ही.
तसं बघायला गेलं तर शहरात काय आणि भारतामध्ये, संपूर्ण भारतामध्ये ही जी महागाई वाढत चालली आहे तर ती झळ ही सर्वसामान्य ज्यांचं पगार लिमिटेड आहे, इन्कम जे सोर्स ऑफ इन्कम कमी आहे, अशा लोकांना तर न निश्चितच झळ बसणार आहे.
निर्णय त्यांचा योग्य नाही आहे, कारण ते भार आम लोकांवर वाढणार आहे. ते ते जर दर वाढला तर ते त्यापुढे सगळं सगळं भाव वाढणार आहे, मग सगळ्यांना त्रास होणार आहे, ते एकदम निक नक्कीच आहे. आणि त्याचं जर आता म्हणा डिझेल आणि पेट्रोल कमी झालं तरी ते रेट कमी होणार नाही त्यांचा, मग भार आम लोकांवर आहे, आमच्यावरच आहे येणार आहे.
आम्हाला बसेस पण वेळेवर नसतात, आम्हाला उशीर होतो. सकाळच्या वेळी तर फ्रिक्वेन्सी तर नसतेच काही बसेसची, त्यामुळे मग टॅक्सीला मला जावं लागतं. मग तिकडे टॅक्सीला गेल्यावर इतका त्याचे इतके चार्जेस घेतले जातात, टॅक्सीचा फेअर इतकं आहे की रोज रोज नाही अफोर्ड करता येत आम्हाला.
हे चुकीचं आहे. हा म्हणजे रेट जो वाढवत आहे ते बरोबर नाही आहे, कारण आमची तेवढी सॅलरीज नसते, तर जाण्यायेण्यातच आमची जी सॅलरीज म्हणजे पगारातले पैसे जाणार, मग आम्ही घर खर्च कसा चालवणार? हा पण गव्हर्मेंटनी विचार करायला पाहिजे ना. म्हणजे नवीन जे जे काढतायत त्यात मग लेडीजचं हे पण वाढवायला पाहिजे ना सॅलरीज, तरच लेडीज काहीतरी करू शकते ना.
जीवनोपयोगी ज्या वस्तू आहेत त्याचीही मा महागाई वाढलेली आहे. सर्वसामान्य एक राहण्यासाठी घर घेऊ शकत नाही आणि त्याचप्रमाणे डिझेल आणि ह्या सगळ्या वस्तूचा परिणाम हा बा बाकीच्या जे आहे जीवनोपयोगी जगण्यासाठी सर्वसामान्य आवश्यक आहे ह्याच्यावर निश्चितच परिणाम होतो आहे.
महिलांना आता कसं सध्या घर चालवायचा मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. सगळ्या भाजीपाल्याचा किंवा सगळा इतर खर्च वाढलेला आहे. त्यांनी महिलांनी घर खर्च कसा चालवणार कसे आणि र ते टॅक्सीला रिक्षाला पैसे आणणार कुठून? एकतर पगारवाढ होत नाही आणि त्याच्यामध्ये मुलांचं शिक्षण असतं, त्यांच्या प श क्लास असतात, त्यांचे फी असते, त्यांना पैसे कुठून द्यायचे? तुम्ही रिक्षाचे एवढे भाडं वाढणार तर असं गव्हर्मेंटने, असं मला जमतं की गव्हर्मेंटने पैसे वाढवू नये.
पगार तुम्ही तेवढाच ठेवला आहे, पण खर्च जास्त होतो ना. मग आता जर रिक्षा असं अठ्ठावीस घेणार आणि टॅक्सी एकतीस घेणार, तर मग आमचा अर्धा तर पगार त्याच्यातच जाणार ना. मग आणि परत हे पण असतं ना, मस्टरवर साईन करण्यासाठी आम्हाला त्याच टायमात पोचायला लागते ना.
त्यांना आम्ही म्हणणार तुम्ही अ, इथे चला, आपल्या प- लोअर परेलला म्हणणार नाही, नाही आमचा तोंड या साईडला आहे. रिक्षावाल्यांची पण दादागिरी तिथेच आहे. जवळची भाडी घेत नाही ते, ते तोंड त्याचा तिथे पण त्यांचं चालू आहे, ते मीटर वेगळं आहे, त्यांची पण दादागिरी खूप आहे. आणि त्याच्यात अनऑथराईज लोक आहेत, त्यांच्याकडे त्यांच्या लायसन्स नाही आहे, ते परमिट नाही आहे आणि ते तसे चालवत आहेत. ते चेक केलं पाहिजे सरकारने.
पण सर्वसामान्य म्हणून मी किंवा माझ्यासारखे अनेक जण आहेत, यांना हे निश्चितच अन्यायकारक आणि क्लेशदायक वाटते.
मला ही भाववाढ योग्य नाही वाटत, कारण अचानक अशी विदाऊट एनी रिझन्स होणं हे जस्टिफायबलच नाही आहे. आणि टॅक्सी आणि रिक्षा असाही आम्ही कधी त्याला ऑप्ट करत नाही तो मोड ऑफ ट्रान्सपोर्ट. त्यामुळे ही अचानक भाववाढ जर झाली तर मग आम्हाला महिन्यातून एकदाच प्रवास करायला हवा असं मला वाटतं.
ही भाववाढ योग्य नाहीच आहे, कारण सर्वसामान्य लोकांना ती परवडणारी नाही आहे. आत्ता जे भाव, पहिले जे भाव वाढलेले आहेत ते अठ्ठावीस रुपये मीटर आहे टॅक्सीचा. रिक्षाचा पण मीटर मला वाटतं काय सतरा का अठरा रुपये आहे, तेवीस रुपये आहे. तो वाढल्यामुळे जे पब्लिक आहे त्याच्यावर जादा भुर्दंड पडणार याचा. सर्वसामान्य लोकांची आता तशी कमाई काही राहिलेली नाही आहे, तर त्यामुळे हे लोकांना भुर्दंडच आहे असं मला वाटते आहे, व्यक्तीशी आहे. त्या मनाने गव्हर्नमेंटने काहीतरी ह्याचा विचार करावा.
ही वाढ तशी अन्यायकारक म्हणता येणार नाही, कारण ज्या किमती, ज्या परिस्थितीत संपूर्ण ह्याची महागाई वाढत चालली आहे आणि तसं बघायला गेलं तर सरकार हे मला वाटते एक जे इंडस्ट्रीज वगैरे जे आहेत वाले मोठे धनदांडगे धार्जिणे असं वाटायला लागलं आहे.
चुकीचीच आहे भाववाढ, हे चुकीचं आहे. त्याच्यावर कोण डिसिजनच नाही घेत ना, गव्हर्नमेंट नाही घेत, मंत्री लोक नाही घेत. मंत्री म्हणजे का आपल्या आपला खुर्ची सांभाळायला बसलेले आहेत.
पण बस वेळेवर येतच नाही, एक एक दोन दोन तासांनी बस येतात. बस पण कमी केल्या आहेत आता. मग टॅक्सी रिक्षा करणं कंपल्सरी हे पडतं ना, नाईलाज आहे ना, म्हणून भाडंवाढ करूच नाही, माझं मत हे आहे.
सरकारने घेतलेल्या या निर्णयावर मुंबईकरांची मात्र नाराजी दिसून येते. त्यामुळेच हे भाडेवाढ जी झालेली आहे त्यावर मुंबईकरांच्या प्रतिक्रिया ह्या अनुकूल नाही आहेत. त्यामुळेच येत्या काळात मुंबईकरांचा प्रवास तर हा महागणार आहेच, त्याचसोबत नेमकं आता सरकार ही भाडेवाढ किती काळापर्यंत पुढं ठेवणार हेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. याच संदर्भात तुम्हाला नेमकं काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया काय, ह्या कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.